म्हणजे त्यांचा सिंहाचा वाटा आहे, आमच्या ताईचा खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा आहे, पण त्यांचा कधी नाम उल्लेख केला नाही आहे. त्यांचा सिंहाचा वाटा आहे, आमच्या ताईचा खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा आहे, पण त्यांचा कधी नाम उल्लेख केला नाही आहे बिचाऱ्यांनी. पूर्ण वाहून घेतले समाजासाठी, पूर्णपणे वाहून घेतले.
राग आला तर मी माझ्या बायकोच्या पाया पडायला सुरुवात. चिडायचं मी बऱ्यापैकी सोडून दिलंय आता. आणि आता मी 50 वर्षाचा झालो, म्हणजे अर्ध शतक मी पूर्ण केलेलं आहे. याच्यानंतर अजून चिडायचं कमी करणार आहे. घरातही राग आला तर मी माझ्या बायकोच्या पाया पडायला सुरुवात केली. त्यामुळं आता एवढा सन्मान निलेशजी तुम्ही ठेवता का कधी? हो निलेशजी, राग आला मला का घरी मी माझ्या बायकोच्या पाया पडतो. तुम्ही असं करता का? नाही करत. आता गुरुनं सांगितलं म्हणजे शिष्यानं करावं लागतं.
वेळ सायंकाळची, ठिकाण बोटा आणि निमित्त होते आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या अभिष्टचिंतनाचे. बोटा बस स्थानक परिसरातील रस्ता खचाखच गर्दीने भरलेला. व्यासपीठावर आमदार निलेश लंकेंसह असंख्य मान्यवर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. महिलांचा हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला आणि मान्यवरांनी अकोले विधानसभेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छांसह येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठीही शुभेच्छा दिल्या.
खऱ्या अर्थानं त्यांनी मिळालेल्या संधीचं जे सोनं केलंय ना, मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्याला आपल्या गावचं सोनं करायचं असेल, आपल्या आयुष्याचं सोनं करायचं असेल तर पुन्हा एकदा लहामटे साहेबांना निवडून देणं या ठिकाणी गरजेचं आहे.
24 तास काम करणारा आमदार आपल्याला भेटलेला आहे.
कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे साहेब. साहेबांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर ना कद से बडा ना पद से बडा, जो संकट में खडा वही सबसे बडा, असे आमदार आपल्या सर्वांनाच लाभले.
की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहू, हा शब्द या वाढदिवसाच्या निमित्तानं देतोय.
तालुक्याचा आमदार प्रत्येकाच्या दहाव्याला येतो, लग्नाला येतो, सुख दुःखात वाढदिवसाला येतो. हे पहिल्यांदाच डॉक्टर लहामटे साहेब दाखवून दिलं की आमदार हा सर्वसामान्यांमधलाच माणूस आहे, तळागाळातला माणूस आहे, तळागाळातला माणसासारखाच राहतो. हे डॉक्टर लहामटे साहेबांच्या रूपाने आपण बघितलेलं आहे. आज त्याचंच हे प्रतीक आहे की सर्व महिला तिथे उपस्थित आहे. डॉक्टर साहेबांना मी खरोखर आज वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
त्यानंतर प्रमुख पाहुणे आमदार लंके यांनी मनोगत व्यक्त केले. आमदार लहामटेंच्या विकास कामांचे कौतुक करत असतानाच त्यांना लाल दिव्याची गाडी मिळावी, त्यांना मंत्रिपद मिळावे असे म्हणत असतानाच ते म्हणाले की लहामटे साहेबांनी समाजासाठी वाहून घेतलंय आणि त्यात खरा सिंहाचा वाटा आमच्या भगिनीचा आहे, परंतु हे बिचारे कधी आमच्या बहिणीचे नाव घेताना कुठे दिसत नाही असे म्हणताच एकच हशा पिकला.
पुढे बोलताना ते म्हणाले, डॉक्टर लहामटे हे विधानसभेतील माझे गुरु आहे. मी त्यांचा विद्यार्थी आहे. मला काही अडचण आल्यास मी त्यांचा सल्ला घेतो, असे म्हणत कौतुक केले व शेवटी म्हणाले की मी अगस्त्य ऋषींच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या या मित्राला उदंड आयुष्य दे, असे म्हणत आमदार लंकेंनी डॉक्टर लहामटेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आपल्या नेत्याचा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा झाला पाहिजे. इतक्या असंख्य महिला जर हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला बाहेर पडत असतात, खऱ्या अर्थाने लहामटे साहेब तुमच्या कामाची पावती ही कामाची. अहो, एक कार्यकर्ते गोळा करणं सोपं आहे, या माझ्या माता भगिनी संध्याकाळच्या टायमाला गोळा करणं एवढं काही सोपं नाही. हे तुमच्या निस्वार्थी प्रेम आहे, निस्वार्थी भावनेने या ठिकाणी हे असंख्य माझ्या माता भगिनी या ठिकाणी जमलेले आहे. अहो, हे तर राजकारण कोणालाच कळालं नाही. ते उलट त्या बिचारी साधी आमची बहीण, दुसरी एखादी कडक असती ना तर म्हणली असती तुम्ही लय बरोबर बापशीर बसली, मला खाली बसावलं का, तुम्हाला तर भाकरीच नाही. घरी गेलो काय आमदार असू ना तर खासदार असू. त्यांचा सिंहाचा वाटा आहे, आमच्या ताईचा खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा आहे, पण त्यांचा कधी नामोल्लेख केला नाही या बिचाऱ्यांनी. पूर्ण वाहून घेतलंय समाजासाठी, पूर्णपणे वाहून घेतलं. कारण खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचं नाव वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं काम आमच्या लहामटे साहेबांनी केलं. त्याने तुम्ही तर परमेश्वराला सांगतो बा, आमच्या मित्राला पुढल्या वेळेस लाल दिवाच द्यावा बा, कारण लाल दिवा दिल्यानंतर माझा फायदा आहे 100%. मी हात धरून सही घेऊ शकतो, तेवढा माझा अधिकार आहे का नाही? शेवट विद्यार्थ्याचा अधिकार असतो ना सरांवर. राजकारणात कोण किती मोठं यापेक्षा हे माहीत नाही, पण माझा शिक्षक हे मी जग जाहीर सांगू शकतो. त्यामुळे शिक्षका माझा अधिकार असणार. त्यामुळे मी परमेश्वराला अगस्त्य ऋषीला प्रार्थना करतो की या आमच्या मित्राला या 2019ला तर काय जुळलं नाही, पण 24ला आमदार तर भरघोस मताने होणार आहे, पण मी खात्रीने सांगतो. पण आमदार झाल्यानंतर पहिल्या लाईनीत मागच्या वेळेस जरा हुकलं गणित, कोट शिवून आलता आमचा, पट्टी आलती. मी म्हणला आमचा घरातला माणूस मंत्री होतो, पण ते काय कुठं जुळलं काय, नशिबाने जरा धोका दिला. पण आता नशीब आमचं धोका देणार नाही, एवढ्या लोकांचे आशीर्वाद असल्यानंतर. गायकर साहेब, हा माणूस जर मंत्री झाला ना तर 100% ज्या खात्याचं मंत्रीपद मिळणार ना त्या खात्यामध्ये वेगळ्या उंचीवर खातं घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. कारण इतका अभ्यासू नेतृत्व आहे, 100% अभ्यासू नेतृत्व आणि प्रत्येक गोष्टीच्या खोलात जाणारं नेतृत्व आहे.
प्रत्येक गोष्टीचं खोलात जाणारं नेतृत्व आहे. राजकारणासाठी कधी चुकीच्या गोष्टीला खतपाणी न घालणार नेतृत्व आहे. म्हणजे तुम्हाला जे साजेसे नेतृत्व आहे, तुमच्या बाबतीत जे बोलतो ना तेच लहामटे साहेबांच्या बाबतीत आहे. राजकारणात एक वेळेस आपण कधी कधी नाही ह्या माणसाला दुखवायचं नाही, त्या माणसाशी बोलायचं नाही, नको जाऊ द्या राजकारणात आपण, पण हा माणूस जे नाही पटत ते स्पष्टपणे एखाद्याला सांगितलं जातं, नाही हे चुकीचं आहे, मी तुला ह्या गोष्टीत मदत करणार नाही. म्हणजे इतकं स्पष्ट नेतृत्व, इतकं स्पष्टपणा, अभ्यासूपणा कधी राजकारणात त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. म्हणजे आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना दादांचे गुण आमच्या लहामटे साहेबांमध्ये मला पाहायला मिळतात, स्पष्टपणा. आणि प्रत्येकाला आम्ही सुद्धा बऱ्याच वेळा सांगत असतो, साहेब काही गोष्टी दुर्लक्ष करीत जा, मला सांगतात मला जे पटत नाही ना ती स्पष्टपणे मी सांगतो. मला एखाद्या राजकारणात फायदा नाही झाला तरी चालेल, पण मी चुकीची गोष्ट कधी या त्या ठिकाणी समाजामध्ये होऊन देणार नाही. हे स्पष्टपणा त्या ठिकाणी आमच्या साहेबांमध्ये, लहामटे साहेबांमध्ये मला पाहायला मिळतो. त्यामुळं त्यांच्या वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा देत असताना आई तुळजा भवानीला, पंढरीच्या पांडुरंगाला, अगस्त्य ऋषींना प्रार्थना करतो की ह्या आमच्या सहकारी मित्राला, आमच्या ह्या गुरुवर्यांना उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे, यांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ द्या, आमच्यातनं सुद्धा काही आयुष्य त्यांना मिळू दे, हीच मी प्रार्थना करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
सत्काराला उत्तर देताना व उपस्थितांचे आभार मानताना डॉक्टर लहामटेंनी पठार भागातील नागरिकांनी अभिष्टचिंतनाचा भव्य सोहळा आयोजित केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले व केलेल्या विकास कामांची माहिती दिली. बचत गटांच्या महिलांची ही यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. त्यांना आश्वासित करताना लहामटे म्हणाले, माझे सर्व सहकारी व कार्यकर्ते हे निर्व्यसनी आहे, कुणीही वाईट वळणाचा नाही आणि तुम्हाला जर काही वाटलं तर डायरेक्ट मला फोन करायचा, असे म्हणत महिलांना आश्वासित केले. तसेच लंकेंनी केलेल्या टिप्पणीला उत्तर देताना ते म्हणाले की, माझे वय आता 50 झाले, मी अर्धशतक पूर्ण केले आहे, त्यामुळे मी आता रागावत नाही, राग आला तर बायकोच्या पाया पडतो, असे लहामटेंनी म्हणल्यावर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
आमचे मित्र निलेशजी लंके, खरं तर सध्या तुमच्या हरभरे काढून झाले की नाही मला माहित नाही, झाले का निलेशजी? बहुतेक तुमच्या हरभरेच काढून झाले नाही, त्यामुळे निलेशजींनी मला हरभऱ्याच्या झाडावर चढवून दिलं. आम्ही मित्र आहे, जर हे मागच्या बाकड्यावर बसते तर पुढं मी बसतोय, मग आमची गाठ कशी काय पडते. हा, तुम्ही सभागृहात फिरत राहता हे खरं आहे, पण येता माझ्या शेजारी, आपण शेजारी शेजारी असतो. तसाही मतदारसंघ आपण मेंढ भाऊ आहेत ना, आपलं शेजारी शेजारी आहोत. आज हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या संख्येने आयोजित केला. निलेशजी, मध्ये तुम्ही मुंबईमध्ये तुमचा कामोठ्याचा कार्यक्रम पाहिला आणि तुमचीच प्रेरणा होती तिथे घेतलेली दिसते, त्यामुळे एवढा मोठा कार्यक्रम कसा आला. त्यामुळं आणि तुम्ही काय आमच्या घराला आग नका लावू, तुमचं आमच्या सारखं जे वहिनी काय करते ते आम्हाला माहित आहे.
हा, म्हणजे त्यांच्याकडे तीच तर आहे. सगळं वहिनी सांभाळते, हे भाऊ फिरते इकडं तिकडं, महाराष्ट्रात सगळीकडे फिरतात. खरं तर निलेशजी शिक्षकाचा मुलगा, मी पण शिक्षकाचा मुलगा. 2019ला आम्हाला आपण सगळे मायबाप जनतेने निवडून दिलं. आदरणीय थोरात साहेब असतील, पवार साहेब असतील, अजितदादा असतील, सगळे नेतृत्व मागे उभे राहिले आणि एक डॉक्टर, एक जिल्हा परिषद सदस्य, त्याचा तुम्ही आमदार केला. थोड्या ठिकाणी 1,13,414 मतांनी तुम्ही मला निवडून दिलं. आयुष्यात तुमचे उपकार न फिटण्यासारखे. मग ह्या उपकाराची जाण ठेवून काम काय, विधानसभेत नेतृत्व कशासाठी पाठवायचं असतं तर समाजाचा जो आवाज आहे, मतदारसंघाचा आवाज आहे, तो मतदारसंघाचा आवाज विधानसभेत उमटवला पाहिजे आणि तो आवाज उमटवायचं काम मी केलं आहे. त्यातून भविष्याच्या काळामध्ये आज जवळजवळ 1800 ते 2000 कोटीचा निधी आपण तालुक्याला दिलाय, मतदारसंघाला दिलाय. निलेश मला काय आपल्या अजितदादांनीच सांगितलं, तुम्ही दिला निधी का लगेच टाकू नका, आमच्या अडचणी तयार होत्या. म्हणजे खरं खरं सांगत जाऊ नका निधीचं तरी निदान किती भेटलंय. अडचणी नेत्याच्या वाढतात, आपल्या नाही वाढत. कारण हे तीन कुटुंब एकत्र चालवायचे एवढं सोपं आहे का? एक कुटुंब नीट चालवत नाही तर राज्याच्या तीन कुटुंबाचा गाडा चालवायचा आहे. आणि आज तुमच्या पठाराला किती निधी दिलाय, तुमच्या नाही आपल्या पठाराला किती निधी दिलाय तो सांगतो की जवळजवळ 183 कोटीचा निधी नुसता रस्त्यांसाठी या पठारासाठी दिलाय. जलजीवनच्या माध्यमातून आपण 350 कोटीच्या पुढे गेलोय. इकडं भविष्याच्या काळामध्ये उपजिल्हा रुग्णालय जसं अकोल्यात होते तसं ग्रामीण रुग्णालय हे आपल्या बोट्यामध्ये करायचं आहे.
आमदार लहामटे साहेबांचा.
तुमच्या माहितीसाठी आज ठक्कर बापाचा निधी भेटला, पठारासाठी जवळजवळ 4-4.5 कोटीचा निधी ठक्कर बापातून पण दिला. दारसोडला गेलेत का कुणी? हातवर करा बरं, दारसोड कुठे दाखवा, माहिती आहे का? आणि तुम्हालाच माहित नाही तर मागच्या आमदाराला का माहित असणार आहे दारसोड? त्या दारसोडला आपण 2.5 कोटीचा निधी दिलाय, तो खास बाब म्हणून, आणि त्या रस्त्याचं काम होणार. तुम्ही पाहत असाल मुळाप्रवर आढळा पाण्याचं नियोजन केलं, नशिबाने पाऊसही पडला, या वर्षी शेवटला भरलं म्हटलं नाही तर चिंता चिंता, निसर्गाने साथ दिली, नाही तर पिण्याचा पाण्याचा प्रश्न तयार झाला असता. तसं इथले कार्यकर्ते एवढे चिवट आहे की त्यांचं सगळ्या तुमच्या प्रत्येक गोष्टीवरती लक्ष असतं आणि म्हणून पठार भागावरती निधीच्या बाबतीत कमी पडू द्यायचं नाही. आजच मला वाटतं दत्त महाराज देवस्थानासाठी जवळजवळ 3-4 कोटीचा निधी देतोय आपण. उद्या परवा त्याची प्रशासकीय मान्यता येऊन जाईल.
अकलापूरला पण दिलाय, तसं बाळेश्वरच्या रस्त्याला पण आपण देवाला जवळजवळ 2-2.5 कोटीचा निधी दिलाय. ही सगळी कामं मला मे महिन्यापर्यंत पूर्ण करायची. तुमच्या गावात ज्या वेळेला येईल त्यावेळेला असं कुणी म्हटलं नाही पाहिजे की ह्या आमदारांना अजून काही काम दिलं नाही, याला गावात घुसू द्यायचं नाही. तो तुमचा अधिकार आहे. ज्या गावात माझं काम गेलं नसेल ना त्या गावात मला तुम्ही प्रवेश देऊ नका, हे मी जाहीरपणानं सांगतो. पण आतापर्यंत ज्या गावाला काम पोहोचलं नसेल, ज्या वाडीला काम पोहोचलं नसेल, तिथल्या कार्यकर्त्यांचं काम आहे का त्यांनी माझ्याकडे यायचं आणि काम घेऊन जायचं. नाहीतर डायरेक्ट तुम्ही इलेक्शनच्या वेळेला मला आठवण करा तर कपिलजी हे काही करणं शक्य नाही. आपल्याकडे 8 महिने अजून तिजोरीची चावी अजित दादाकडे आहे. त्यामुळे निधी परिस्थितीला गरीब आमदार असू द्या, पण निधीच्या बाबतीत माझ्यासारखा श्रीमंत आमदार नाही. निलेशजी तुम्ही पण काही कमी नाही, फक्त मगाशी सांगितलं ना तुम्ही थोडस मला खांद्यावर उचलून घेतलं त्यामुळे मी तुमच्यापेक्षा उंच दिसायला लागलो. आता शिष्याचं कामच आहे ना गुरुला वर उचलून घ्यायचं. आमची गोडजोडी सभागृहात आम्ही खूप नवीन मित्र आहे आणि तुम्हाला खरं सांगायचं तर नवीन आमदार जे आलेत बरेचसे सगळे निर्व्यसनी आहेत. निर्व्यसनी आमदार मतदारसंघातून निवडून देणं ही खूप मोठी बाब आहे. आज माझ्या बरोबरचे कार्यकर्ते 90-95% कार्यकर्ते निर्व्यसनी आहेत. माऊलींनो, माझ्या बरोबर तुमची जर पोरं काम करत असतील, तुमचे भाऊ काम करत असेल, तुमचे पती काम करत असतील, तर माझी अपेक्षा आहे त्यांच्याबद्दलच्या काही तक्रारी असतील तर तुम्ही मला थेट फोन करा. घरी जर वेळेवर येत नसतील तर मला थेट फोन करा. घरी जर तुम्हाला कोणाचा सासूरवास असेल तर मला थेट फोन करा. त्याला जाब विचारायचं काम मला आहे. ज्या अर्थ तुम्ही एवढ्या शांततेने ऐकताय त्याचा अर्थ मला खात्री आहे की तुम्ही तुमची जी घरची माणसं आहेत जी माझ्याबरोबर काम करायला दिले ती तुम्ही विश्वासाने दिले. मुळा नदीसारखी जी कच नदी पत्र आले बारामाही करा असं म्हणतायत, हुशार आहेत मागणीचं. पिचडच्या हातात जेव्हा होतं त्यावेळेला यांनी मागितलं नाही, आणि ज्यावेळेला पाण्यावरती आता स्टे आलाय हे तुटीच्या खोऱ्यामध्ये जायकवाडीची जी केस चालू आहे आता मात्र मागते, म्हणजे आता वाडी संपलेली आणि हे मागणी करतायत तर खोटी आश्वासनं करायचं काही मी काम करत नाही. निलेशजींना माहिती आहे जे होणार आहे ते होणार. मुळा गोदावरी खोऱ्यामध्ये जी काही नवीन धरणे दुरुस्त्या सांगा, नवीन धरणे एक पण होऊ शकत नाही सध्या. ज्या वेळेला गोदावरी खोऱ्यात जेव्हा पूर्ण होतील तर त्यावेळेला हा प्रश्न निकाली निघणार. तुम्ही खरं तर बऱ्याच वेळापासून इथं उपस्थित आहे, बऱ्याच ठिकाणच्या मागण्या आता तुम्हाला अजून तुमचं हळदी कुंकू व्हायचंय, त्यामुळे तुमच्या मागण्या काय आहेत माझ्यापर्यंत पोहोचल्या, मला तुमच्या मनातलं कळतंय. तुमच्या गावागावामध्ये नारी भवन पाहिजे, बरोबर ना?
नारी भवन पाहिले ना, तिकडे नाही म्हणत म्हणजे थोड्या मागण्या आहेत मला वाटतं, वरच्या भागात गेले की जास्त मागण्या आहेत. गावाला रस्ते पाहिजे, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत ह्या गावाच्या दृष्टीने महत्वाच्या आहे. ते पुरवण्याचं काम माझ्याकडनं होईल. तुमची जी लेकरं माझ्याबरोबर काम करतात, तुमची घरातली माणसं काम करतायत, त्यांना निर्व्यसनी बनवण्याचं काम माझ्याकडनं होईल. माझ्याबरोबर जे काम करते, ज्या कार्यकर्त्यांना आता इथं असतील, चुकून जर ढाब्यावर जात असतील, काही ते नवटाक फिवटाक मारत असतील तर सोडून द्यायचं. आपल्या बरोबर तसं राजकारण चालत जोरात म्हणा ना राव, नाही, कारण आमच्या महिला भगिनी काही दारू पित नाही. प्रश्न तुमचा आहे सगळ्यांचा, त्यामुळं निर्व्यसनी राहा. हे शाळा म्हणजे भौतिक सुविधा उभे करणं हे माझ्या हातात आहे, परंतु कुटुंब घडवणं, आपल्या मुलांवर संस्कार करणं, आपल्या गावात संस्कार करणं हे तुमच्या हातात आहे. हे कार्य तुमच्याकडनं घडेल या अपेक्षा ठेवतो. निधीच्या बाबतीत कुठेही कमी पडणार नाही, तुमच्या कामाच्या बाबतीत कुठं कमी पडणार नाही. तुमच्या इथं जिथं बोट्याला तर भरपूर कामं दिले, तशी बाकीच्याही गावाला भरपूर कामं दिले, पण तुमच्याकडनं माझ्या अपेक्षा आहे. जर ह्या अकोले विधानसभा मतदारसंघ माझं कुटुंब आहे, तर माझ्या कुटुंबातील माणसं ही निर्व्यसनी असली पाहिजे, त्यांना उत्तम आरोग्य भेटलं पाहिजे, त्यांना दीर्घ आयुष्य लाभलं पाहिजे, मुलाबाळांवरती संस्कार झाले पाहिजे, पोरांनी अभ्यास केला पाहिजे, नावलौकिक कमवला पाहिजे, आमच्या आईवडिलांना कधी खाली मान घालण्याची वेळ नाही आली पाहिजे. हे सगळ्या अपेक्षा तुमच्याकडनं ठेवून जातो. तुम्ही ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करा. एक वेळेला मत नाही दिलं तरी चालेल, परंतु ह्या माझ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करा. त्यासाठी तुमचा भाऊ लेक म्हणून, तुमचा एक भाऊ म्हणून, लेक म्हणून, तुमचा साथीदार म्हणून माझी ही तुमच्याकडे हक्कानं मागण्याची माझी खरं तर म्हणजे जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी माझी इच्छा तुम्ही पूर्ण कराल हे ह्या निमित्ताने सांगतो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही एवढे सगळेजण जमला. खरं तर चिडायचं मी बऱ्यापैकी सोडून दिलंय आता, आणि आता मी 50 वर्षाचा झालो, म्हणजे अर्ध शतक मी पूर्ण केलेलं आहे. याच्यानंतर अजून चिडायचं कमी करणार आहे. घरातही राग आला तर मी माझ्या बायकोच्या पाया पडायला सुरुवात केली. त्यामुळं आता एवढा सन्मान निलेशजी तुम्ही ठेवता का कधी? हो निलेशजी, राग आला मला का घरी मी माझ्या बायकोच्या पाया पडतो. तुम्ही असं करता का? नाही करत. आता गुरुनं सांगितलं म्हणजे शिष्यानं करावं लागतं. आणि त्यामुळं जर कुणी तुमच्यातलंही कोणी जर असं थोडस मला चिडून दिलं तर तुमच्याही पाया पडेल, समजायचं हा पाया पडला का हा चिडलेला गडी आहे, त्यामुळे तेवढा तुम्ही भागून घ्यायचं. नाही तर मग त्याच्या पुढचं पाया पडून ऐकत नसेल तर मग शेवटी माझ्या स्वभाव मूळ स्वभावावर यावं लागतं. परत एकदा तुम्ही सगळ्या जणी जमल्यात, तुम्ही सर्वजण.
यावेळी पठार भागातील विविध गावांचे सरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, बचत गटांच्या महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन Gav Pudhari news, बोटा.